नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत आहे. चला तर मग तुम्हाला मी सगळ्यात अगोदर स्वामींचं दर्शन घडवते आणि मग नंतर पुढं सांगते मी कुठं गेले होते. तर हे पहा, किती सुंदर स्वामींचा देखावा केला आहे गणपतीसाठी. तर मग मी गेले होते आज पार्लरला. ही अशी दिसते आधी मी, नंतर ॲब्रो केल्यावर कशी दिसते पहा. हा हे बघा, मी नंतर कशी दिसते. आणि इथं माझ्या नवऱ्याचे डोळे बघा हा आता स्माईल, वाव. ते झाल्यावर मी गेली होती बांगड्या भरायला. बांगड्या भरून झाल्यावर देवीचं दर्शन घेतलं. सांगितलं, आई माझे चॅनल मॉनिटाईज होऊ दे लवकर, आशीर्वाद दे. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो नथ घ्यायला. मग आम्ही नथ घेतली. मग सगळं बघत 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 घरी गेलो. डेकोरेशन, मंडळांचे गणपती, फुलं, माळा सगळं छान होतं. रात्रीच्या वेळेस तर खूप छान वाटतं. पण घरी पण डेकोरेशन करायचं होतं ना, म्हणून आम्ही दुपारीच आलो होतो. आमच्या घरी पण उद्या बाप्पा येणार आहे. मग आम्ही गेलो घरी चाललो होतो, तर माझ्या यांनी विचारलं, वडापाव खातेस का? म्हणलं हुशारच आहे, छान छान. आज उपवास आहे म्हणून आज किती गोडी गोडीनं विचारतेत ना. उपवास नसता तर नसतं विचारलं मला. असेच रागा रागाने गेलो घरी, चिडवत चिडवत एकमेकांना. प्रत्येक चौकामध्ये मंडळ वेगवेगळे आहेत. सांगवीला या कधी गणपती पाहायला. आणि हे कोण काळं कोण गोरं असं चाललं होतं आमचं. मग आम्ही इथं थांबून सेल्फी घेतली, छान छान फोटो काढले. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. Thank you video पाहिल्याबद्दल. बाय. काळजी घ्या तुमची, इतरांची. बाय आणि गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा.